दहा लाख भरा, ऐपत नसेल तर ससूनला जा. काय म्हणाली मृत महिलेची नणंद? आम्ही सकाळी नऊ वाजता दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात गेलो. तिथे त्यांनी मृत तनिषा भिसे यांचा बीपी चेक केला. त्यानंतर डॉक्टरांनी सांगितले की बीपी शंभर ते दीडशे बीपी आहे. नवीन इमारतीतील तिसऱ्या मजल्यावर गेल्यावर डॉक्टरांनी सांगितलं काही खाऊ नका. आम्ही डॉक्टरांना सांगितलं आहे त्यांची थोडी क्रिटिकल परिस्थिती आहे, आपल्याला सीझर करायला लागू शकतं, त्यामुळे काही खाऊ नका आणि पाणी पिऊ नका. हॉस्पिटलचा ड्रेस चेंज करायला दिला. त्यानंतर डॉक्टर घैसास आले. त्यांना आम्ही तिघे, मी, वहिनी आणि भाऊ भेटलो. त्यांनी चेक केलं. वहिनी फक्त त्या खुर्चीवर बसणार होत्या इतक्यात त्यांनी येऊन सांगितलं क्रिटिकल सिच्युएशन आहे, ब्लिडिंग होतंय, पोटात दुखतंय, बीपी ही हायर साईडला आहे, इमर्जन्सी सीझर करावं लागेल, प्रीमॅच्युअर डिलिव्हरी करायला लागेल, बाळांना सातव्या महिन्यामुळे एन I C यूमध्ये ठेवावं लागेल, एन I C यूचा खर्च प्रत्येक बाळाचा दहा लाख रुपये आहे, तुम्हाला आता वीस लाख रुपये भरावे लागतील. आम्ही विनंती केल्यावर ते दहा लाखांवर मान्य झाले आणि म्हणाले की तुम्हाला जमत नसेल तर जवळच ससून रुग्णालय आहे, तुम्ही तिथे जाऊ शकता, तिथे उपचार चांगले होतात, असे चक्क पेशंट समोर सांगितल्याचे तनिषा भिसे यांची नणंद म्हणाली.
मी प्रियांका पाटील, अ, तनिषा भिसे माझी वहिनी लागते. अठ्ठावीस तारखेला तिला थोडंसं ब्लिडिंग होत होतं, म्हणजे ब्लिडिंग होत होतं आणि पोटात दुखत होतं, म्हणून आम्ही दीनानाथ मंगेशकरला गेलो, डॉक्टरांना भेटलो. अ, डॉक्टर बोलले की जरा क्रिटिकल सिच्युएशन आहे, तुम्ही काय खाऊ नका, आपण इमिजिएट सीझरला नेऊ, तोपर्यंत काही पेशंटनी खाल्लं नाही. मग त्यांच्या केबिनमध्ये गेल्यानंतर चेक केल्यानंतर डॉक्टर बोलले की वीस लाख रुपये लागतील भरण्यासाठी. ठीक आहे. अ, आम्ही म्हणलो की आता थोडे काही कमी, तर ठीक आहे, आता दहा लाख रुपये भरा तुम्ही डिपॉझिट, आता दहा लाख रुपये भरा आणि जर तुमची काही ऐपत वगैरे नसेल, कॅपॅसिटी नसेल, तर तुम्ही डायरेक्ट ससून हॉस्पिटलला जाऊ शकता, तिथे पण उपचार चांगले होतात. आणि एवढं सगळं हे पेशंट समोर म्हणलं. पेशंटचा बीपी आधीच हाय होता, एकशे पन्नास, शंभर, एकशे साठ, शंभर असा होता. पेशंटला खूप टेन्शन आलं आणि पेशंट बाहेर आल्यानंतर खूप रडत आलं. त्यात त्याचाच पेशंटनी खूप धसका घेतला. अ, त्या त्याच्यानंतर जोपर्यंत आम्ही पैसे, आमचे तीन लाख रुपये भरण्याची तयारी होती, आम्ही त्यांना म्हणलेलो ठीक आहे. अ, आम्ही त्यांना जरासा टाईम मागितला, तर डॉक्टर म्हणले ठीक आहे, तुम्ही आता खाऊ शकता, तुम्ही हे करू नका, अ, अजून काय आपलं ठरलेलं नाही आहे सीझरला घ्यायचं. अ, आम्हाला दुसऱ्या ओ पी डी असते ना, ओ पी डीमध्ये शिफ्ट केलं. तिथं लेबरचे बेड होते ना, तिथून ओ पी डीमध्ये शिफ्ट केलं. दुसरा पेशंट आला ना, दुसऱ्या पेशंटला बेड लागेल म्हणून ओ पी डीवरती शिफ्ट केलं. दोन तास पेशंट आमचा तिकडेच होता, तोपर्यंत पेशंटनी काही खाल्लं नव्हतं, काहीच केलं नव्हतं.
आणि तर कुणीच काही ॲक्शन घेतलं नाही. साधं कोणी बीपी घ्यायला नाही आलं, साधं कोणी बघायला नाही आलं. डॉक्टरांचं ॲटलिस्ट कन्सर्न असं की बाबा पेशंटला काय होतंय. आम्ही सांगितलं पोटात दुखतं पेशंटच्या, ब्लिडिंग होतं. ते बोलले की ठीक आहे, आधीच्या हॉस्पिटलमध्ये जी मेडिसिन होती ब्लिडिंगसाठी ती घ्या आणि खा. मग ती
त्यांचं म्हणणं काय होतं, पूर्ण दहा लाख रुपये भरा मगच उपचार करू असं ते म्हणत होते.
हां, पूर्ण दहा लाख रुपये भरायचे, डिपॉझिट करायचे, त्याच्याशिवाय पेपरच नाही करणार. तिथल्या सगळ्या स्टाफला पण त्यांनी ते सांगितलेलं. आम्ही तीन लाख रुपये घेऊन खाली बिलिंग डिपार्टमेंटला गेलेलो. बिलिंग डिपार्टमेंटची हेड मीनाक्षी गोसावी, त्या मॅडम बोलले की आमचं सगळ्यांसोबत बोलणं झालेलं आहे, तुम्ही मुख्यमंत्री सहायता निधीतनं पैसे आणा नाही तर कुठनं पण आला. आम्हाला डॉक्टर बोललेत की ॲट पाच लाख रुपये भरा, त्याच्याशिवाय आम्ही तुमचं हे ॲडमिशन करू शकत नाही.
का?
अ, तिथं काय नक्की हॉस्पिटलमध्ये अनुभव आला? म्हणजे एवढं सगळं सांगूनही हॉस्पिटल प्रशासनानं ऐकलं नाही. अ, तुम्ही असं म्हणताय की अ, रुग्णाच्या मानसिकतेवरती परिणाम झाला आणि त्याचा धसका बसला. डॉक्टरांची भाषा काय होती तिथल्या नक्की? ज्यावेळेस तुम्ही डॉक्टरांना विरोध
तुम्हाला जर परवडत नसेल ना तर तुम्ही ससूनला जाऊ शकता.
हं.
तुम्हाला जर हे होत नसेल ना, ससूनलाही चांगले उपचार होतात.
डॉक्टरांचं काय नेमकं म्हणणं होतं आणि आता तुमची या हॉस्पिटलबद्दल काय नेमकी तक्रार आहे?
डॉक्टरांचं नाव काय होतं आणि त्यांनी पूर्ण जी प्रक्रिया सांगितली ती काय होती?
अमोल सर हात.
डॉक्टरांचं नाव सुश्रुत घैसास. आणि त्यांनी सांगितलेलं जोपर्यंत हे रिलेटिव्ह दहा लाख रुपये भरत नाही तोपर्यंत ह्यांचं ॲडमिशन करायचं नाही. आम्ही दोन तीन वेळा ॲडमिशन डिपार्टमेंटला गेलो. ते सिनियर बिलिंग डिपार्टमेंटचे होते की मीनाक्षी गोसावी मॅडम, ते बोलले की तुम्ही कोणाकडे जा, केळकर सरांकडे जा, तुम्ही कुठल्या मंत्र्याचा पी असू दे काही असू दे, आम्हाला त्याशी घेणं देणं नाही आहे, आम्हाला सुश्रुत घैसास सरांनी सांगितलेलं आहे पैसे घेतल्याशिवाय हे करायचं नाही, पेपर करायचं.
बरं, हे दहा लाख रुपये नेमके कशासाठी? असं काय ऑपरेशन करायचं होतं?
ते बोलले की सिझरिंग करायचंय, प्रीमॅच्युअर बेबी सेवन मंथला डिलिव्हरी होतीये, तर आपल्याला आयसीयू मध्ये ठेवावं लागेल. एका बेबीचा दहा लाख रुपये आणि दुसऱ्या बेबीचा दहा लाख रुपये असा खर्च घेत, आणि तो दहा लाख रुपये खर्च हा एका महिन्याचा होता आणि ते आत्ताच घेत होते.
प्रदीप.
तुम्ही किती भरायला तयार झाले होते?
बरं, मग हा सगळा
काय सांगितलं होतं त्यांनी?
आम्ही म्हणतो आम्ही भरतो पैसे सगळे, फक्त आत्ता इमिजिएट आम्ही तीन लाख रुपये भरून ॲटलीस्ट पेशंटला ॲडमिशन तरी घेऊ शकता की नाही.
बरं.
त्यांनी
उपचार
आम्ही त्या
पेशंट
तरी करायला हवे होते.
बिलिंग काउंटरला एक मिनिट यांना
देश दोन मिनिट, दोन मिनिट.
यांना
म्हणतो, यांना.
तुम्ही बोला.
आम्ही तीन लाख रुपये भरून ॲटलीस्ट तुम्ही पेशंटला इलाज तरी करा ना. पेशंटची मानसिकता पण तशी व्हायला लागली होती ना, मला कोण बघत नाहीये, पैशाच्या अरेंजमेंटसाठी. ते ते ट्रस्ट हॉस्पिटल आहे ना, ना की ते प्रायव्हेट हॉस्पिटल आहे.
किती तास याच्यामध्ये सगळे वाया गेले आणि मग तिथून पुढे नेमकं
दोन तीन तास दोन
प्रदीप बूम सरळ कर.
काय केलं तुम्ही?
तीन तास वाया गेले.
प्रदीप बूम सरळ कर.
मग तिथून पुढे आम्ही सूर्या हॉस्पिटलला गेलो.
म्हणजे हा असं म्हणजे जो काही दुर्दैवी घटना घडली त्याला जबाबदार तुम्ही कोणाला मानता?
हॉस्पिटल, दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल आणि डॉक्टर घैसास, सुश्रुत घैसास सर आणि बिलिंग डिपार्टमेंटच्या मॅडम, त्या बोलल्या की आम्हाला सर सांगितल्याशिवाय आम्ही कुणा आम्ही ॲडमिशनच नाही करणार तुमचं.
नाव.
ते एकमेकांना कंटिन्यू फोन करत होते आणि ते डॉ ते म्हणले पण भाऊला,
बरं, उपचार
प्रदीप प्रदीप.
तुम्ही मला का प्रेशराईज करताय, मी हे करू नाही तर मी केस सोडेल.
तुम्ही पैसे भरलेच पाहिजे तुम्हाला, असंही फोनवर बोलले.
अ, तुम्ही किती वाजता हॉस्पिटलमध्ये गेलेले होते आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये अ, किती वाजल्या तुम्हाला?
बघ.
म्हणजे तुमचा पेशंट दीनानाथमधून दुसऱ्या रुग्णालयामध्ये नेण्यासाठी साधारणतः किती तासांचा वेळ गेला?
किती वाजता आला तो?
एक दोन तीन तासांचा तरी वेळ गेला असेल. तुम्हाला जर हवे असेल तर ते सगळे फुटेज वगैरे सगळे ते हॉस्पिटलमध्ये अवेलेबल पण असतील.
म्हणजे कदाचित
म्हणजे पेशंट सांगितल्यानंतर कसा तो रडत आलाय त्या लॉबीमधनं, एक टेन्शन सगळं कळेल तुम्हाला त्या सगळ्या.
तुम्ही सोबत होत्या?
हो, मी होते, माझे हसबंड होते, त्यांचा भाऊ होता, सगळे होते सोबत.
म्हणजे.
जी.
एस I P सुरू केली नाही, मग संपत्ती कशी वाढणार? पंधरा वर्षांचा अनुभव असलेल्या, सतराशेहून अधिक समाधानी ग्राहक आणि पन्नास कोटींचं व्यवस्थापन असलेल्या वेल्थ क्रिएशन फायनान्शियल सर्व्हिसेस चे संस्थापक विकास देशमुख आणि शर्मिला देशमुख यांना आजच संपर्क साधा. S I P, S W P, mutual fund ने अधिक स्थैर्य मिळवा. पाच हजार शंभराहून अधिक गुंतवणूकदारांचा विश्वास. आता तुमची वेळ. नाशिक, संगमनेर, जयपूर येथे मोफत सेमिनार. आमच्या इतर सेवा आहेत health and life insurance, portfolio management, N C Ds and corporate F Ds. संपर्क करा आणि तुमच्या आर्थिक साक्षरतेची सुरुवात आजच करा.